आपण पोहोचलोय श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर, क्षेत्र वीर. मंदिराच्या पायऱ्या उतरतो आपण, आतमध्ये चाललोय. तिथे देवळाच्या बाजूचे सगळे दुकान आहेत, तुम्ही बघू शकता. नमस्कार काका. आपण मंदिराच्या आतमध्ये चाललो आहोत. बाहेर आहेत. गुरुजींना थोडी रिक्वेस्ट केली की आपण ह्या मंदिराच्या बाबतीत थोडीशी माहिती द्या आणि देव इथे कसे आले आणि किती पुरातन मंदिर आहे. तर गुरुजी आपल्याशी बोलतायत आता. गुरुजी सांगा.
नमस्कार, मी प्रसाद गुरव. वीर देवस्थान जे आहे पुरंदर तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यात पुरंदर तालुक्यामध्ये वीर हे गाव आहे आणि वीर गावामध्ये आमचं श्रीनाथ म्हस्कोबा जोगेश्वरीचं एक मंदिर आहे. खूप आध्यात्मिक आणि प्राचीन वारसा असलेलं हे मंदिर आहे. आमच्या गावातीलच कमळाजी भक्त या भक्ताने बेळगाव जिल्ह्यातील सोगल सोमनाथ या ठिकाणून देवाची शिवाची भक्ती करून त्याच्या पाठीमागे देव या ठिकाणी अवतरलेले आहे. हे जे मंदिर आहे ते स्मशानभूमीत आहे. स्मशानात देवाला मसनवाट्यात आला म्हणून म्हस्कोबा प्रकट होताना भैरवा जोगेश्वरीला घेऊन प्रकटले म्हणून मसनवाटा म्हणून अपभ्रंश म्हस्कोबा नाव झाले. मुळात बघितलं तर ती पिंडच आहे, शिवच आहे. आणि कितीतरी युगापासून आमची ही परंपरा सेवा आहे. या गावामध्ये 18 पगड जाती या देवस्थानच्या ठिकाणी कार्यरत करतात. देवाच्या वर्षातून दोन प्रामुख्याने दोन उत्सव मानले जातात. वीर देवस्थानची वीर यात्रा जी खूप प्रसिद्ध आहे सबंध महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरूनही या वीर यात्रेसाठी गुलाल खोबऱ्याची उधळण करण्यासाठी भाविक या ठिकाणी गर्दी करतात. हा जो उत्सव असतो यात्रा उत्सव, तो माघ शुद्ध पौर्णिमा ते दशमी या कालखंडामध्ये हा उत्सव चालतो. आणि दुसरा उत्सव जो असतो तो नवरात्र, जे नवरात्र मानलं जातं ते देवीचं, हा नवरात्राचा 10 दिवस उत्सव या ठिकाणी चालतो. कमळाची भक्ताचे 5 मुलं ते 5 मानकरी या ठिकाणी झाले, ज्यांच्या जागेत देवाला ते राऊत जमदाडे, गडशी गोसाई पुरोहित सालकरी आणि समस्त गावकरी धुमाळा पाटील आणि पुरोहित ब्राह्मण असं सगळ्यांच्या याने हा देवाचा सगळा प्रपंच पुढे हाकण्याचं काम चालू आहे. इथं आलेला भाविकाने देवाला मागायचं आणि देवाने त्याला भरभरून द्यायचं आणि देव नवसाला पावतो, ही ख्याती महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. आणि सर्वांनी जे देवाला जे भरभरून दान दिले या ठिकाणी देवाचे भक्तिनिवास देवस्थान ट्रस्टच्या वतीने लोकांच्या या ठिकाणी सोयी सुविधा महाप्रसादाचे आयोजन केलं जातं आणि समस्त गावकरी ग्रामस्थ यामध्ये सहभागी होतात. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद महाराज. मला वाटतं मला पण ही माहिती बिलकुल नव्हती आणि तुमच्या माध्यमातून माझे जे युट्यूबचे सबस्क्रायबर असतील, माझे इन्स्टाचे फॉलोअर असतील, त्याच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रात आणि जगभरात जावं अशी श्रींच्या चरणी प्रार्थना करतो. आणि गुरुजी, खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्यामुळे मला परत परत इकडे येण्याची म्हणजे आवड निर्माण होणार.
नाही नाही, अवश्य यावं तुम्ही.
आणि मला असं वाटतं मी पण शिवभक्त आहे, मी स्वामी भक्त आहे.
वा वा
तर मी पहिल्यांदा आलोय आणि तुमच्या ज्या पद्धतीची माहिती मला दिली, तर मला असं वाटतं मी जेव्हा पण ह्या भागात जाणार असेल तर मी आडमार्ग परतून का होईना पण मी इथे निश्चित येणार.
वा. नक्की नक्की नक्की
आणि म्हस्कोबा महाराजांना मी प्रार्थना करतो की तुम्ही जेव्हा जेव्हा मी भेटीन तेव्हा असे अनेक अनेक गोष्टीवरती आम्हाला जो मार्गदर्शन करा.
माहिती नक्की आपण आपल्या प्रेक्षकांना आपण सर्व माहिती देवाची जेवढी आध्यात्मिक माहिती तेवढी नक्की देऊयात आपण.
खूप खूप धन्यवाद महाराज.
संप्रदायातून काम करतो. हिंदू जनजागृतीच्या माध्यमातून मंदिर महासंघाचं जे महाराष्ट्रामध्ये काम चालू आहे, तर मंदिर महासंघ म्हणजे काय की आपला सर्व स्तरावरती सर्वांचं संघटन आहे, पण मंदिरांचं संघटन कुठे आहे? अगदी बघायला गेलं तर ड्रायव्हर लोकांचं संघटन आहे, शिक्षक लोकांचं संघटन आहे, बँक कर्मचारी, अगदी स्तरावरच्या सगळ्या लोकांचं संघटन आहे, पण मंदिरांचं संघटन नव्हतं. कारण की आपण जर बघितलं तर धर्मावर राष्ट्राचा आत्मा हा धर्म आहे. धर्म जागला तर राष्ट्र जागत. आणि म्हणून मंदिर महासंघाचं जे जे कार्य चालू आहे हे धर्म वाचवण्यासाठी जर राष्ट्रप्रथम हा जो संकल्पना आहे तर ती वाचली पाहिजे.
खरी गोष्ट.
मुळातच सांगायचं झालं तर आपल्यावरचे जे आघात झाले त्यातून आपण शहाणं झालो. आणि म्हणतात ना इंग्रज की काही सोडून गेले भारतामध्ये की जे विष पेरून गेले, म्हणजे काय केलं की हिंदू हा दुसऱ्याशी भांडत नाही, तो स्वतःच भांडत बसतो. ही जी आपल्याला लागलेली, हा आज आपल्याला लागलेला कलंक आहे, हा आपल्याला मिटवायचा आहे. आपण जातीवादात, प्रांतवादात, भाषावादात विभागलो गेलो. खरं पाहिलं तर आपण हिंदू म्हणून, अखंड हिंदुस्थान म्हणून एकत्र राहिलं पाहिजे आणि तरच आपण वाचत.
बरोबर.
आपण काय केलं पाहिजे तर हिंदूंनी जातीवादात न राहता आपल्या धर्माचा अंगीकार करून आपण स्वधर्माला, स्वराष्ट्राला अंगीकारलं आणि आपला धर्म जर जागवला तर आपलं राष्ट्रही वाचल, आपलं देशही वाचल, आपलं राज्य वाचल आणि तसंच आपलं कुटुंबही वाचल. म्हणून धर्म हा सुरक्षित ठेवायचा असेल तर स्वधर्माचा आपण अंगीकार केला पाहिजे.
म्हणजे शिवरायांचा आपण फक्त उपयोग राजकारणासाठीच केलाय.
शिवरायांनी हे सांगितलं आपल्याला, शिवरायांचा उपयोग आपण आता कुठल्याही महापुरुषांचा उपयोग आपण आता फक्त राजकारणासाठी करतोय की हा महापुरुष हा जातीचा, हा महापुरुष हा जातीचा.
खरी गोष्ट.
पण ह्या महापुरुषांनी आपल्याला जे विचार दिले ते हिंदुत्वाचे विचार दिले. खूप मोठी विचारधारा आहे छत्रपतींची विचारधारा, अख्खं जग उभं राहिले. आपण कधी उभं राहणार? आपल्याला त्यातनं शहाणं होता आलंच नाही. अजून किती आघात सोसणार आपण? आपल्याला शिवविचार अंगीकारला पाहिजे तरच आपण भविष्यात आपलं उज्ज्वल घडू. आणि उज्ज्वल भारत घडवायचा असेल तर छत्रपतींचाच विचार आपल्याला सफल करू शकतो.
तुम्ही बोलताय पण रक्त माझं सळसळतंय महाराज.
नाही, रक्त सळसळायलाच पाहिजे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाचं, भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं रक्त सळसळायला पाहिजे. ज्या घटना घडताना बघतो ना आपण, तर त्या घटना बघताना हाच विचार प्रत्येकाच्या मनात येतो. पण लोकांची मानसिकता काय झाली की ते शिवाजी जन्मला पाहिजे तर कुणाच्यात, माझ्या घरात नको, शेजारच्या घरात.
शेजारच्या वगैरे.
तर ही जी संकल्पना आहे, दुसऱ्या नको, आधी स्वतःपासून सुरुवात करा, पेटून उठा, संघर्ष करा, तरच आपलं यातून आपला धर्म वाचेल आणि आपण स्वतःला कृतकृत्य समजू आणि शिवरायांचं स्वप्न साकार करण्यासाठी आपण पुढचं पाऊल टाकूया.
खूप छान महाराज, खूप खूप धन्यवाद महाराज.